विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर आता मतदारसंघ आरक्षित असणाऱ्या नेत्यांचे लक्ष राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या निवडीकडे लागले आहे. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत आपला समावेश व्हावा यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरमधून माजी आमदार प्रशांत परिचारक आणि सहकार शिरोमणी वसंतराव काळे चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याण काळे यांनी आपल्या नेत्यांकडे फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. तसेच मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांच्यासाठी आमदार यशवंत माने हे मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राज्यपाल नियुक्त आमदाराच्या यादीत कोणाला लॉटरी लागेल याकडेही राजकीय वर्तुळात चांगलेच लक्ष लागून राहिले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या निवडीचा विषय मार्गी लावण्याचा सुतोवाच महायुती सरकारने आणि त्यांच्या नेत्यांनी काही दिवसांपूर्वी दिला होता. त्यामुळे या बारा जागेच्या निवडीकडे आमदारकीसाठी इच्छुक असलेल्या नेत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. विशेषतः ज्या नेत्यांचे मतदारसंघ आरक्षित आहेत त्या नेत्यांनी पाठीमागच्या दारातून पुन्हा विधिमंडळात जाण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांची नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळीही उमेदवारीसाठी चर्चा होती. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांचा विचार झाला नव्हता. त्यामुळे राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या यादीत प्रशांत परिचारक यांना संधी मिळावी अशी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांची नुकतीच एक बैठकही झाली. त्यानंतर परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपचे वरिष्ठ नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची भेट घेतल्याचे सांगण्यात येत आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांना विधान परिषदेवर संधी दिली तर पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या विधानसभा उमेदवारीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. परिचारक यांना संधी मिळाली नाही तर मात्र त्यांच्यावर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांचा दबाव वाढू शकतो. त्यामुळे परिचारक यांना विधान परिषदेवर संधी देऊन भाजपमधील अंतर्गत वाद मिटवण्याचा प्रयत्न पक्षश्रेष्ठींकडून होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पंढरपूरमधील नेते कल्याण काळे यांच्या समर्थकांनी देखील पक्षाकडे काळे यांच्यासाठी विधान परिषदेची मागणी केली आहे. पक्षाकडून त्यांना संधी मिळते की नाही हे पाहावे लागेल. काळे यांच्या समर्थकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह आमदार बबनराव शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू केले असल्याचे सांगितले जात आहे. तसेच माजी आमदार राजन पाटील यांचा मोहोळ मतदारसंघ हा आरक्षित आहे. पक्षाने दिलेला उमेदवार निवडून आणण्याचे कर्तव्य पाटील यांनी आजपर्यंत चोखपणे बजावले आहे. त्यामुळे पाटील कुटुंबियांमध्ये विधान परिषदेची आमदारकी मिळावी अशी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. आता खुद्द आमदार यशवंत माने यांनी राजन पाटील यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांना संधी मिळावी यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत सोलापूरमधील कोणाला लॉटरी लागणार याकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.